गणरायाच्या आगमनानंतर सगळीकडे भक्तिमय असं वातावरण आपण अनुभवतोय आणि दररोज आपण अष्टविनायकातल्या एकेका गणपतीबद्दल जाणून घेतोय. आज जाणून घेणार आहोत अष्टविनायकातला दुसरा गणपती म्हणजे सिद्धटेकचा सिद्धिविनायक. अहमदनगर जिल्ह्यातील भीमा नदीकाठी सिद्धिविनायकाचं हे मंदिर वसलंय. गणेश मूर्तीची स्थापना प्रत्यक्ष श्री भगवान विष्णू यांनी केली आहे अशी आख्यायिका आहे. श्री सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू आहे. अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेची ही एकमेव मूर्ती. उजव्या सोंडेच्या मूर्तीस सिद्धिविनायक असं संबोधलं जातं. उजव्या सोंडेच्या गणेशाचं सोवळं फार कडक असतं, त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती 3 फूट उंच आणि 2.5 फूट रुंद आहे. मूर्तीचं तोंड उत्तरेकडे आहे, ती गजमुखी आहे. गणपतीनं एक मांडी घातली आहे आणि त्यावर रिद्धी सिद्धी बसलेल्या आहेत. या देवळाला एक प्रदक्षिणा घालण्यासाठी 5 किलोमीटर चालावं लागतं. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचं मखर पितळेचं आहे, सिंहासन पाषाणाचं आहे. मधु आणि कैटभ या असुरांशी भगवान विष्णू अनेक वर्ष लढत होते, मात्र त्यात त्यांना यश प्राप्त होत नव्हतं. तेव्हा शंकरानं विष्णूला गणपतीची आराधना करायला सांगितलं. याच ठिकाणी गणपतीची आराधना करून विष्णूनं असुरांचा वध केला अशी आख्यायिका आहे. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी बांधला. मात्र 15 फूट उंचीचं आणि 10 फूट लांबीचं हे देऊळ अहिल्याबाई होळकर यांनी बांधलंय. हरिपंत फडके यांचं सरदारपद पेशव्यांनी काढून घेतल्यानंतर फडक्यांनी या मंदिराला प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर 21 दिवसांनी सरदारकी त्यांना परत मिळाली अशी आख्यायिका सांगितली जाते.
Zee 24 taas.